26 डिसेंबर 2023 वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नागपुरातील कस्तुरचंद पार्क येथे भारतीय स्त्रीमुक्ती दिन परिषद आयोजित करण्यात आली होती. या परिषदेत मंचावर बोलताना वंचितचे सर्वेसर्वा prakash ambedkar म्हणाले की, आम्ही इंडिया आघाडीत सामील व्हायला तयार आहोत, मात्र आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. आम्हाला congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसला मदत करायची आहे. नागपूरमधून जे प्रतिक्रांतीचे भूत उभं राहत आहे त्याला गाडण्यासाठी आम्ही निघालो आहोत. काँग्रेसवाले rahul gandhi असतील, राष्ट्रवादी काँग्रेसचे sharad pawar असतील, त्यांच्या मदतीला आम्ही निघालो आहोत. पण दुर्दैवाने ते नागपूरच्या भूताला गाडण्याऐवजी मलाच गाडायला निघाले आहेत, अशी टीकाही prakash आंबेडकरांनी यावेळी राष्ट्रवादी congress आणि काँग्रेसवर केली. आणि त्यानंतर congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा वंचितला विरोध का, किंबहुना वंचित महाविकास आघाडीत का सामील होत नाही, असे प्रश्न वारंवार विचारले जाऊ लागले. आणि त्यात आता इंडिया आघाडीची दिल्लीत दिनांक 29 डिसेंबर रोजी एक बैठक झाली. त्यातही असं काही घडलं की वंचितचा इंडियातील प्रवेश असंभव वाटू लागला. त्यामुळे आज आपण आंबेडकर आता पुढे कोणते राजकीय डावपेच खेळू शकतात, वंचितला इंडिया आघाडीत घेण्याचा uddhav thackeray चा अट्टहास का आहे, दिल्लीतील बैठकीत काय घडलं आणि प्रकाश आंबेडकरांसमोर कोणते पर्याय आहेत हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. दिनांक 29 डिसेंबर रोजी एका पत्रकाराचे चॅटवरील मेसेज समाज माध्यमांवर व्हायरल झाले. या चॅटमध्ये नाना पटोलेंनी वंचितला सोबत घेणार नसल्याचं म्हटलं आहे. यावरून वंचितनं काँग्रेसच्या मनात काय आहे असा सवाल विचारला. यावर नाना पटोलेंनी पहिली प्रतिक्रिया दिली. काँग्रेसने अशा प्रकारची कोणतीही चर्चा कोणत्याच पत्रकाराशी केली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तरी देखील वंचितने आक्रमक पवित्रा घेतलेला पाहायला मिळाला. मुळात 2019च्या विधानसभा निवडणुकीत वंचितचा एकही उमेदवार निवडून आला नाही, परंतु राज्यातील 10 मतदारसंघामध्ये vanchit bahujan aghadiच्या उमेदवारांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. त्यामुळे त्यावेळी वंचित बहुजन आघाडीने congress राष्ट्रवादी congress महाआघाडीसोबत निवडणूक लढवली असती तर कदाचित राज्यात वेगळं चित्र दिसलं असतं. मात्र त्यावेळी वंचितच्या उमेदवारांमुळे congress राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार फटका बसला, कारण वंचितचा मतदार हा आधी congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदार होता असं राजकीय जाणकार सांगतात. त्यामुळेच यावेळी वंचितला सोबत घ्यावं अशी मविआतील काही नेत्यांची मागणी आहे. दरम्यान आतापर्यंत sharad पवारांनीही प्रकाश आंबेडकरांच्या प्रस्तावाला दुजोरा दिला नव्हता, परंतु दिनांक 29 डिसेंबर रोजी sharad पवारांनी वंचितचं कौतुक केलं आहे. वंचितला इंडिया आघाडीत समाविष्ट करण्यासाठी sharad पवारांनी congress पक्षाकडे शब्द टाकून पाठपुरावा केला असल्याचं काही संकेतस्थळांनी दिलेल्या माहितीवरून समोर येत आहे. मात्र याआधी आंबेडकरांनी sharad पवारांच्या विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित करत म्हटलं होतं की sharad pawar हे नेहमीच दुटप्पी राहिले आहेत. लग्न एकाबरोबर करतात आणि संसार दुसऱ्याबरोबर थाटतात. त्यामुळे prakash ambedkar आणि sharad pawar यांच्यामध्ये असलेलं राजकीय वैर महाराष्ट्रातील जनतेला चांगलंच माहिती आहे. पण एनडीएचं वादळ रोखण्यासाठी वंचित आणि राष्ट्रवादी congress एकत्र येणार असल्याची चिन्ह आहेत. मुळात या सगळ्यात वंचितचा मतदार आपल्याकडे वळवण्यासाठी ठाकरे गट वंचितला आघाडीत सामील करून घेण्यासाठी uddhav thackeray चा अट्टहास आहे. त्यात मताचं विभाजन टाळण्यासाठी 2024च्या लोकसभा निवडणुकीत उबाठा गट वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याचा प्रयत्न मविआतील काही नेते करत आहेत. या सगळ्यात भाजपाला सत्तेतून हटवण्यासाठी राज्यातील 48 लोकसभा जागांचे समान वाटप करून जागा वाटपातील संघर्ष संपवावा असं वंचित बहुजन आघाडीचे prakash ambedkar यांनी दिनांक 28 डिसेंबर रोजी उबाठा congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षांना पत्र लिहून सांगितलं आहे. या पत्रात राज्यातील जागा वाटपाबाबत काहीही निर्णय होत नसून सहभागी चारही पक्षांना समान 12 लोकसभा जागा मिळाल्या तर ते व्यवहार्य आणि संघर्षमुक्त राहील असंही आंबेडकरांनी म्हटलं आहे. म्हणजे मविआत वंचित, उबाठा, congress आणि राष्ट्रवादी congress या चारही पक्षांना 12 12 12 अशा 48 जागांचं वाटप करण्याचा प्रस्ताव आंबेडकरांनी ठेवला आहे. दरम्यान MIM पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार इम्तियाज जलील यांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर इंडिया आघाडीसोबत युती करण्याची तयारी दर्शवली आहे. खरं तर मागच्या काही वर्षापासून महाराष्ट्रात MIM महाविकास आघाडीसोबत युती करण्यास तयार आहे, परंतु महाविकास आघाडीतील नेते या युतीसाठी अनुकूल नाहीत. त्यातच आता जलील यांनी पुन्हा युतीचा प्रस्ताव महाविकास आघाडीसमोर ठेवला आहे. त्यामुळे वंचितचा प्रवेश रखडलेला असताना MIMचा प्रस्ताव म्हणजे खिचडीच आहे. तसंच 2019च्या लोकसभेत वंचित MIMच्या युतीत ओबीसींना चांगलाच फायदा झाला होता, पण आंबेडकर त्यावेळी पराभूत झाले होते. त्यामुळे वंचित MIM सोबत एकत्र येईल का हाही मोठा प्रश्न आहे. दरम्यान 2019च्या लोकसभा निवडणुकीत संभाजीनगर मतदारसंघातून ओबीसींच्या पक्षाचे उमेदवार असलेल्या इम्तियाज जलील यांनी शिवसेनेच्या चंद्रकांत खैरे यांचा चांगलाच पराभव केला होता. त्यावेळी ओबीसींच्या पक्षाची युती ही वंचित बहुजन आघाडीसोबत होती, हेही उबाठा गटाचे कार्यकर्ते विसरलेले नसतील. त्यामुळे ओबीसींच्या MIMच्या प्रवेशाने उबाठा अडचणीत येऊ शकते. त्यात सुरुवातीपासून संभाजीनगर मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यासाठी उबाठा गट आग्रही आहे. त्यामुळे उबाठा गट MIM सोबत आघाडी करायला नकार देईल अशी चिन्ह आहेत. तरी देखील या सगळ्यामध्ये 29 डिसेंबरच्या इंडिया आघाडीच्या बैठकीतही आंबेडकर यांनी दिलेल्या जाहीर आणि लेखी प्रस्तावाला congress श्रेष्ठींनी अद्याप कुठलाच प्रतिसाद दिलेला नाही. त्यामुळे वंचितची इंडिया आघाडीतील प्रवेशाची शक्यता संपल्यात जमा असल्याचं काही वृत्तसंस्थांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांकडे फक्त ठाकरेंसोबत समांतर युतीचाच पर्याय शिल्लक आहे.
त्यातही आधीच जागा वाटपावरून मविआत चाललेल्या वादात उबाठा गट आपल्या जागांमधील समांतर वाटा वंचितला देणार का, हाही मोठा प्रश्न आहे. आणि जर मग हे शक्य झालं नाही तर prakash ambedkar एकला चलोची भूमिका घेतील अशी चिन्ह आहेत. कारण आंबेडकरांनी काहीच होत नसेल तर आम्ही लोकसभेच्या 48 जागा मोठ्या ताकदीनं लढवू असं 24 डिसेंबर रोजी पत्रकार परिषदेत सांगितलं होतं. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंसोबत समांतर युती, एकला चलोची भूमिका की पुन्हा MIM सोबत युती? वंचित नेमकी कोणती भूमिका घेईल हे आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक करा. धन्यवाद.